डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा,
केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांचा.
काय ना, आज लाडकी बहिणीला भेटायसाठी लाडका भाऊ लाडके भाऊ येत आहेत आणि या लाडक्या भाऊंचं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार साहेबांचं आम्ही सातारा नगरीमध्ये स्वागत करतो. एक चांगला ठोस निर्णय घेतलेला आहे, चांगला निर्णय घेतलेला आहे. गावागावातल्या गरीब बहिणीला उद्याची भाऊबीज चांगली साजरी करायला मिळणार आहे. पण दुःख या गोष्टीचं आहे की ही सत्ता आणण्यामध्ये ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं त्या पक्षाचा विसर यांना पडलेला आहे आणि याचाच निषेध करायला इथं आलेला आहे. खरं तर प्रत्येक निवडणुकीला रेवण पक्षाच्या कार्यकर्त्यांना बाजूला खुर्ची असते, मंत्र्यासोबत बसायला मिळतं, उमेदवारासोबत असतो. पण निवडणूक झाल्यानंतर आम्ही कुठं असतो हे आम्हालाही माहीत नाही आणि त्यांनाही माहीत नाही. त्यामुळे आम्हाला आता खरं वाटाना की जी सत्ता आणण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान केलं, जी सत्ता उभी करण्यासाठी मोदीच्या सोबत 2014 साली एक आगळा वेगळा निर्णय घेतला रामदास आठवलेनं. हा निर्णय कुणालाही घेण्याची ताकद नव्हती. त्या काळात रामदास आठवलेने निर्णय घेतला आणि 2014मध्ये BJP सत्ता या महाराष्ट्रात आणि या देशामध्ये जन्माला घातली. त्या रामदास आठवलेंच्या चा विसर पडू लागलेला आहे, त्या रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्याचा विसर पडू लागलेला आहे आणि याचाच निषेध म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. जर तुम्हाला आमची गरज नसेल तर आम्हालाही तुमची गरज अजिबात नाही. तुम्ही एकदा आमचा नाद करून बघा, आम्ही आमचा नाद तुम्हाला दाखवून देतो. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्यासोबत राहायचं का नाही तुम्ही ठरवायचं, आम्ही नाही. सन्मानानं घेतलं तर बरोबर येऊ, अवमानानं घेतलं तर विरोधात सुद्धा उभं राहण्याची आणि लढण्याची तयारी आम्ही करू.
बाबू,
नियोजन करताना आमचं आव्हान आहे.
बाबू, अशा घटना याच्या आधीसुद्धा वारंवार घडलेल्या आहे. RPIचे सदस्य असतील, RPIचे जे पदाधिकारी असतील, यांना कुठं स्थान नाही आहे, कुठल्या कार्यक्रमात स्थान नाही असं घडलेलं आहे ना. असा इशारा याच्या आधीही तुम्ही वारंवार दिलेला आहे, पण इशारे देऊनसुद्धा त्यांच्यात वागण्यात काही फरक दिसत नाही. नेमकी शेवटची भूमिका घेणार आहे का असं चालणार?
नाही ना, आता ही भूमिका शेवटची असेल, चालणार नाही बरं का. विचारपूर्वक आम्ही सत्तेतले असो, मेजॉरिटीने आमचे नेते रामदासजी आठवले साहेब आहेत, बाबासाहेब आंबेडकर आमचा श्वास आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणी शिकलेला आमचा जो कार्यकर्ता आहे, जो मावळा आहे, तो मावळा योग्य वेळी योग्य निर्णय घेतो. त्यांना अनेकदा आम्ही सांगितलं, त्यांना ते समजत नसेल, त्यांना जर उमजत नसेल तर उमजायला लावायची ताकद आमच्यासोबत आहे. आणि कुठं आमच्या घरात सत्ता आहे, कुठं आमच्या घरात आमदार आहेत, कोण पडणार आहे? पडलो तरी आहे तिथंच आणि निवडून आलो तरी आहे तिथंच. त्यामुळं आमचा नाद आता करू नका. त्यांनी आता स्वागत करतो आणि त्यांना अखेरचा जयभीम घालणार आहे, निघणार आहे.
बाबा, एक मिनिट.
आजच्या कार्यक्रमाच्या VIP यादीत किंवा कुठल्याच यादीत
आहे ना, स्टेजवर नाव आहे तुमचं.
नाहीये.
स्टेजवरती यादीत नाव आहे. अहो, स्टेजवर नाव आहे तुमचं. मी घेतलंय रात्रीच, माझ्याकडे यादी दिली.